गट जो आहे आपला सोलापूर ZP open झालेला आहे, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
पेनूर जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण झाल्यामुळं या गटामध्ये मी स्वतः इच्छुक आहे. गेल्या 4-5 वर्षापासून त्या भागामध्ये मी सामाजिक काम करत असताना आदरणीय या तालुक्याचे नेते राजन मालक, माजी आमदार यशवंत तात्या माने, आमचे नेते बाळराजे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या भागातील ज्या समस्या आहेत, विकास कामं आहेत, ती प्रचंड प्रमाणामध्ये या भागातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी रस्ते असतील, लाईटचा विषय असेल, अनेक प्रश्नावरती गेले 4-5 वर्ष झालं मी काम करत असल्यामुळं त्या ठिकाणी मी त्या जनतेच्या समोर त्या कामाच्या जोरावर निवडणूक लढवायच्यासाठी इच्छुक आहे.
पक्षाकडनं आपल्याला तसं काय म्हणजे संदेश किंवा आदेश किंवा काय मिळाला?
आदेश वगैरे असं काही नाहीये, परंतु मी इच्छुक आहे. नेते मंडळी माहिती आहे आणि ज्या भागातली जे काय आमच्या भागातील ज्या मतदारसंघामध्ये आपली गावं येत आहेत त्या प्रत्येक गावातल्या नेते मंडळी असतील, पार्टीसाठी काम करणारे कार्यकर्ते असतील, तर सर्वांना माहिती आहे, मी परिचित आहे सगळ्यांना, त्यामुळे ती मला सहकार्य करतील अशी माझी भावना आहे.
या गटातून आपल्याला काय मोठं आव्हान आहे असं वाटतंय का आपल्याला?
हे आव्हान वगैरे काही नाही, आव्हान म्हणताच येणार नाही, कारण गेले 5 वर्ष झालं मी सर्वसामान्य कुटुंबातून मी आलेला व्यक्ती आहे आणि गेले 5 वर्ष झालं जे शासकीय निधी असेल, शासकीय निधी आणलाच आहे, त्याचबरोबर त्या पेनूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा मी प्रचंड अशी कामं केलेली आहेत. गेल्या 4 टर्म ह्या पेनूर सारख्या मोठ्या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून या ठिकाणी निवडून आलेलो आहे, त्यामुळे ह्या गावातला सुद्धा मला अतिशय प्रचंड प्रतिसाद आहे. त्याचबरोबर ह्या भागातील सुद्धा लोकांचा 100% मला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा मला आहे.
मानाजी बापू माने सुद्धा ZP इच्छुक आहेत, काय सांगाल तुम्ही?
मानाजी बापू माने हे माझे सख्खे मामा आहेत, ते सुद्धा या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत, अनेक दिवसापासून ते काम करत आहेत. परंतु माझी अशी इच्छा आहे की माझं मत म्हणतंय, मन माझं म्हणतंय की माझे मामा या नात्यानं ती मला अंतिम टप्प्यापर्यंत मला सहकार्य करतील अशी माझी भावना आहे.
असं वाटतंय?
एकंदरीत माझं मन म्हणतंय, शेवटी तो त्यांचा निर्णय आहे आणि ते सुद्धा इच्छुक आहेत, त्यामुळे त्या बाबतीमध्ये मी सांगणं योग्य होणार नाही. परंतु माझा आत्मविश्वास आहे किंवा माझा अंतर्मन म्हणतंय की त्यांचा मुलगा समजून किंवा माझं हे करून मला ते मदत करतील असं मला अपेक्षित आहे.
त्या बाबतीत आपलं असं काय बोलणं किंवा याच्यात बोलणं किंवा तुम्ही त्याला भेटायला जाताल किंवा तुम्हाला सपोर्टिंगसाठी बोलताना असं काय तुमचं नियोजन किंवा मत आहे?
आजपर्यंत तर माझं आणि त्यांचं कशा संदर्भात राजकीय संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.
पुढे भविष्यात तुम्ही तुमच्या मदतीसाठी त्यांच्याकडे निश्चित झाला तर तुम्हाला
100% जाणार आहे.
पेनूर गटाची शिवसेना जिल्हाध्यक्ष ते सुद्धा या गटातून इच्छुक आहेत असं ते म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते इच्छुक असणारच आहेत, पण त्यांचं काय आव्हान आहे असं माझ्या दृष्टीने तर नाही आहे. कारण गेल्या 4-6 महिन्यापासून ते या भागामध्ये फिरत आहेत, परंतु ते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पक्षाचं ते काम करत राहतील, ते इच्छुक असणार आहेत, ते उभं राहतील पण, परंतु त्यांचं आव्हान वगैरे माझ्यासमोर बिलकुल नाही.
काही विकास कामंही त्यांनी केले असं सांगितले, काही शाखांचं उद्घाटन केले त्यांनी या 2-3 महिन्यामध्ये दिसून येते, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यांचा राजकारणातला हा एक वर्षापूर्वीपासून तो विकास कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी केला असेल, परंतु मी गेले 5 वर्ष झालं या भागातील माझ्या मतदारसंघातील आपल्या जिल्हा परिषद आता चालू मतदारसंघामध्ये 10 गावं ते 11 गावं या ठिकाणी आहेत. त्या 10 गावामध्ये मी गेले 5 वर्षापासून काम करतो, त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की आव्हान वगैरे कोणाचं नसणार आहे, की मला 100% या भागातील जनता सुज्ञ आहे, त्यामुळं 100% माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला या ठिकाणची जनता साथ घालेल आणि देईल असं मला वाटतं. मी पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये जी 10 गावं येत आहेत त्या गावातल्या मतदार आणि बंधू भगिनींना एक आव्हान करणार आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती या ठिकाणी निवडणुकीला उतरणार आहे, तरी मी प्रत्येक या गावातल्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी सर्व जनतेला एक विनंती करणार आहे की बाबा मी गेले 5 वर्ष झालं माझ्याकडे पद नसताना आदरणीय नेते मंडळाच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना मी प्रत्येक गावामध्ये काही ना काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये गेलेलो आहे. प्रत्येकाचा कुठला कार्यक्रम असेल काय असेल तर मला एखाद्याने फोन केला तर मी ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की ही या भागातील जनता माझ्या पाठीशी उभं राहील अशी मला खात्री आहे.
त्या संघामध्ये आपला अजेंडा काय असेल किंवा नवीन काय कामाची काय योजना असणार?
त्या पेनूर गटामध्ये ज्या समस्या सुटलेल्या आहेत आणि ज्या काही आता ज्या समस्या प्रत्येक गावामधल्या आहेत त्याचा आम्ही ड्राफ्ट घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणच्या गावामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत. परंतु आज ज्या गावामध्ये काय पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील, त्यासाठी आम्ही व्हिजन घेऊन आलेलो आहे. ते व्हिजन मी थोड्या दिवसामध्ये आपल्यासमोर मांडेल. आणि या सोलापूर जिल्ह्यामधला पेनूर जिल्हा परिषद गट हे टॉपचा असेल या पद्धतीचे व्हिजन घेऊन मी जनतेसमोर उतरणार आहे.
पाणंद रस्त्याची काय लोकांच्या अडचण आहे त्याबद्दल आपलं काय नियोजन करताय?
मी गेल्या 3-4 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना मी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता नाही.
गेल्या 4 वर्षात ते 5 वर्षापासून मी सामाजिक काम करत असताना मी माझ्या दूध डेअरीच्या माध्यमातून, माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. मी पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये मी बऱ्याचशा लोकांचे स्वखर्चातून मी काही रस्ते भरून दिलेले आहेत. काय पाण्याचे टँकर्स मी ज्यावेळेस दुष्काळ पडला होता 2017ला असेल, गेला परवा 2024ला असेल, त्यावेळेस मी स्वतः माझ्या स्वखर्चातून त्या ठिकाणी मी लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, ऊठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.